नमस्कार, आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक बोधकथा, हुशार शेतकरी. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला प्राणी पाळण्याचा खूप छंद होता. त्याच्याकडे शेळी, मेंढी, वाघ, गाय अशा प्रकारचे खूप प्राणी होते. शेतात त्यांना रोज चरण्यासाठी घेऊन जाई. वाघ, शेळी या दोघांना तो नेहमी सोबत ठेवत असे, कारण वाघ शेळीला खाईल याची त्याला भीती वाटायची. एके दिवशी तो नदी पार करून आपल्या शेतात जातो. मध्ये गेल्यावरती तो शेळीसाठी एक गवताची पेंढी तयार करतो. एवढ्यात खूप पाऊस चालू होतो. नदीला पूर येतो. शेतकरी शेळी, वाघ व गवताची पेंढी घेऊन नदी किनारी येतो. काही सुचत नाही की आता नदी कशी पार करावी, काय करावे असे तो विचारात पडतो. तो मदत होईल का ते पाहू लागतो. किनारी त्याला एक नाव दिसते. तो त्या नावेजवळ जातो. ती नाव एका वेळेस दोन जणांना घेऊन जाईल या अवस्थेत होती. शेतकऱ्यापुढे प्रश्न पडला की आपण यांना नदी किनारी कसे घेऊन जावे? शेतकरी विचार करतो की आपण जर पहिल्यांदा गवताची पेंढी घेऊन गेलो तर वाघ शेळीला खाऊन टाकेल व वाघाला घेऊन गेलो तर शेळी गवत खाऊन टाकेल. तो विचार करतो आणि नावेमध्ये शेळीला घेऊन दुसऱ्या टोकाला सोडून तो पुन्हा परत येतो. आता वाघाला घेतो आणि दुसऱ्या टोकावर सोडून शेळीला आपल्यासोबत परत या टोकावर घेऊन येतो. शेळीला सोडतो व गवताला घेऊन जातो. गवताला दुसऱ्या टोकावर सोडून परत तो वापस येतो व शेळीला घेऊन जातो. असे करून तो नदी सुखरूप पार करतो. तात्पर्य, विचार करून काम केले तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. तर ही होती आजची आपली छोटीशी बोधकथा. अशाच आणखीन बोधकथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.